अयोध्येच्या पार्श्वभूमीवर वारणेत 5000 मुलांचा सामूहिक नृत्याविष्कार. अयोध्येतील श्रीराम जन्मभूमीवर निर्माण केलेल्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने सोमवार तारीख 22 जानेवारी रोजी वारणा परिवाराच्या वतीने भव्य सोहळ्याचे आयोजन वारणानगर येथे केल्याची माहिती वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. आमदार डॉक्टर विनय रावजी कोरे म्हणाले, सकाळी निवृत्ती कॉलनीतील श्रीराम मंदिरामध्ये सकाळी विधिवत धार्मिक कार्यक्रम सुरू होतील. शिवनेरी क्रीडांगणावर सकाळी 11 पासून दुपारी 1 पर्यंत अयोध्येतील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण होईल. दुपारी 3 वाजता श्रीराम मंदिर ते शिवनेरी क्रीडांगणापर्यंत शोभायात्रा, पालखी व रथोत्सव होणार आहे. सायंकाळी शिवनेरी क्रीडांगणावर 72 फूट उंचीच्या प्रभू श्रीराम मूर्ती व मंदिर प्रतिकृतीच्या साक्षीने आकर्षक लाईट व साऊंड, नेत्रदीपक आतिषबाजीमध्ये श्री वारणा शिक्षण मंडळातील शैक्षणिक संस्थांमधील 5000 मुले मुलींचा गीत, संगीत, नृत्याचा सामूहिक आविष्कार सादर होईल. प्रभू श्रीरामांच्या महाआरतीने आनंद उत्सवाची सांगता होईल. पालखी रथोत्सवामध्ये महिला भगवी साडी परिधान करून कलश घेऊन व पुरुष पांढरा सदरा, सलवार, विजार, भगवा शेला, भगवी टोपी घालून सहभागी होतील. कार्यक्रमस्थळी 50,000 रामभक्तांची बैठक व्यवस्था केली आहे. वारणा परिसरात 22 जानेवारीला ग्रामदेवतांच्या मंदिरामध्ये दीपोत्सव होईल. या आनंद उत्सवात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊया, असे आवाहन आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी केले. यावेळी समन्वयक जीवनकुमार शिंदे, विकास चौगले, संग्राम दळवी, उदय पाटील, विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी पन्हाळा तालुका प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.